Sir, sir,
कोण आहे? काय हवंय?
सर, पेपरमध्ये घर भाड्यावर द्यायची अशी ॲड पाहिली होती, म्हणून घर पाहायला आलो.
हो. ओ अच्छा, असं आहे का?
आम्ही घर पाहू शकतो का?
हं.
हो, जरा वाट पहा. सेकंड फ्लोअरवरच फ्लॅट रिकामा आहे. भाडं पंधरा हजार
हं.
हं, ठीक आहे.
रुपये राहील. ठीक आहे ना?
हां,
ठीक आहे ना सर?
थोडी वाट पहा, मी चावी घेऊन येतो.
ठीक आहे ना.
हं.
बरं ठीक आहे.
ही घ्या, ठेवा. सेकंड फ्लोअरवर दुसरा फ्लॅट आहे, तुम्ही पाहून सांगा.
हं.
मी आलो
हं.
हो.
असतो पण मला जरा खाली काम आहे इथे.
ओके सर.
हरकत नाही, आम्ही बघतो.
ठीक आहे, या तुम्ही.
आम्ही बघून घेऊ.
हं.
हं. हं.
हां. घर थोडं जुनं आहे पण मोठं आहे ना?
हो, मोठं आहे. इथे फर्निचर पण आहे. आपल्या जुन्या घरापेक्षा हे घर चांगलं आहे ना?
हं. हो, बरोबर.
वॉव!
चल, आत जाऊन बघू.
हां, चल जाऊया. हं. हं.
हं, बेडरूम पण मोठी आहे ना?
हो, खूप मोठं आहे. हं.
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 हं. हं.
हं.
हं.
आह!
कोण आहे? तीच तुम्हाला कॉल करतेय का?
अजून कोणी नाहीये, माझा मित्र आहे.
तर मग कॉल उचलून फोनवर बोलायला हवं होतं ना? का फोन कट करून ठेवून दिला? मला माहितीये, दहा वेळा तीच तुम्हाला कॉल करतेय ना? हं.
ए, तुला कळत नाही का? किती वेळा सांगू मी?
हं? माझ्यापासून तू काही लपवू शकत नाही. तुझा ड्रामा ना माझ्यासमोर चालणार नाहीये.
हो, तीच आहे. तीच कॉल करते. तुला काय प्रॉब्लेम आहे?
थांब जरा, आत्ता दाखवते की मी कोण आहे.
काय म्हणला? किती हिम्मत आहे तुझी.
हं?
बघ मी आता काय करतो तुझ्यासोबत. अ, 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 हे?
हं. सोड! सोड मला!
अ, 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 ह, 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 अ, अ.
अरे कोणी दिसत नाहीये. अ, ही बाई इथे अशी का पडली आहे? मॅडम, मॅडम, मॅडम. अरे रे, ही तर बेशुद्ध पडली आहे. अ, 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 अ? ही तर मेली आहे. हे कसं काय झालं? ही स्वतःच मेली की त्या मुलांनी हिला मारलं असेल? जर पोलीस आले तर त्यांना काय उत्तर देईल मी? जर पोलीस इथे आले तर नक्कीच ते मलाच खुनी समजतील.
नशीबच खराब आहे. जर मी यांच्यासोबत इथे आलो असतो तर हा प्रॉब्लेमच नसता झाला. आता उगाच या प्रॉब्लेममध्ये फसलो मी. अरे देवा! हम्म, या मॅडम.
हं.
ही आहे तुमची रूम. चांगली आहे ना? आणि तिकडे बघा मॅडम, एसी तिकडे आहे.
हं.
बाजूलाच स्विच आहे. एसी हवा असेल तर तुम्ही ऑन करू शकता. ड्रेसिंग टेबल तिकडे आहे. वरती व्हेंटिलेशन विंडो आहे, प्रकाशाची काही कमी नाही.
हं. हं.
आणि लेफ्ट साईडमध्ये वॉशरूम आहे मॅडम. चोवीस तास गरम पाणी मिळेल मॅडम. काहीच प्रॉब्लेम नाही होणार मॅडम.
हं, हं. ओके.
हं, ओके मॅडम.
हं.
तुम्हाला मदत हवी असेल तर मला बोलवा, मी येऊन जाईन. ओके?
हं, ओके.
मी खाली रिसेप्शनलाच राहीन.
बरं ठीक आहे. हं. हं. Hello, two Zero फाईव्हमधनं call करतेय.
Hello reception.
थोडं इमिजिएटली माझ्या रूममध्ये याल का?
Okay madam.
हं. हां, या आत.
बोला मॅडम.
गरम पाणी तर येतच नाहीये.
हां? असं झालंय का?
हो.
एक मिनिट मॅडम, मी आत जाऊन चेक करून येतो.
हं.
मॅडम, मी चेक केलं आहे, त्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे.
हं. अच्छा, तर त्यासाठी काय करायचं आता?
अ, आजचा दिवस ॲडजस्ट कराल प्लीज. उद्या मी इलेक्ट्रिशियनला बोलवून ठीक करून देतो.
मी तर इथे एकाच दिवसासाठी आली आहे आणि मला बाहेरचं कामसुद्धा करायचंय. अंघोळीसाठी जाते म्हटलं तर गरम पाणी नाही येतंय आणि आता या थंडीमध्ये मी थंड पाण्याने अंघोळ कशी काय करू? न अंघोळ करता बाहेर कशी जाणार आहे मी?
आमच्या हॉटेलमध्ये आजपर्यंत असं कधीच नाही झालं मॅडम. आज पहिल्यांदा मीच बघतोय.
नेहमी असंच होत असणार आहे. फक्त ॲडसाठी गरम पाणी आहे, हे आहे, ते आहे सगळं टाकत असता आणि आत येऊन बघितलं तर मग काहीच नसतं. काही तर बोल.
मॅडम, आजचा दिवस ॲडजस्ट कराल प्लीज. Please madam.
तुला किती वेळ सांगणार आहे? मी तर एकाच दिवसासाठी आली आहे आणि यासाठी काय मी काय चार दिवस राहणार आहे का? पैसे एकदम व्यवस्थित घेतात ना, मग हे सगळं ठीक करायला हवं ना? जेव्हा पण यावं असंच काहीतरी होतं. तुमची सर्व्हिसच ठीक नाहीये.
हं. अ,
कधीही आलं तरी काही ना काही फॉल्ट असतोच ना?
अ, हो मॅडम.
हं. अशी बेकार रूम ठेवता आणि ॲडमध्ये हे आहे, ते आहे असं खोटं का बोलता तुम्ही लोकं? सांग मला. हे सगळं ठीक आहे का?
जर अ, आम्ही अशी पब्लिसिटी केली तरच अ, कस्टमर इथे येईल ना मॅडम, म्हणूनच असं करतोय.
हां, कस्टमर तर हवे आहेत तुम्हाला, पण तुम्ही लोकं रूम सर्व्हिस देणार नाहीत हां. आत जाऊन पाहिलं तर थंड पाणी आहे. बाहेर थंडी आहे खूप. यात जर मी अंघोळ केली तर मला डायरेक्ट हॉस्पिटलमध्येच जावं लागेल. काय यासाठी मी इथे येऊन रूम घेतली आहे? तुम्हीच सांगा.
प्लीज मॅडम, फक्त आजचा एक दिवस ॲडजस्ट करा मॅडम. उद्या ठीक करवून देईन मी.
नाही, नाही. तुम्हा लोकांची सर्व्हिस काही ठीक नाहीये. तुम्ही माझे पैसे परत करा, मी चालली जाते. हं.
ठीक आहे, जशी तुमची मर्जी, मी काय म्हणू. तुम्ही जे पैसे दिलेत ते परत करतो मी.
हं. हं, ओके. हां, कोण?
मॅडम, मागच्या आठवड्यात तुम्ही आमच्या इथे शॉपिंग केली होती, तर तुम्हाला हे गिफ्ट वाउचर द्यायला मी विसरलो होतो मॅडम.
हं.
यात पंचवीस हजार एवढ्या किमतीचे तुम्हाला गिफ्ट्स मिळणार आहेत मॅडम. तेच तुम्हाला द्यायला आलोय मी.
काय?
आणि मॅडम, हे घर अ, निमी मॅडमचंच आहे ना?
हे काय? कोणी निम्मी मॅडम समजून माझ्यासोबत हा गप्पा मारतोय? निम्मी मॅडमचं घर तर पहिल्या फ्लोअरवर आहे. पंचवीस हजाराचं गिफ्ट वाउचर पण आहे. एक काम करते, मी निम्मी आहे असं सांगून हे गिफ्ट वाउचर मीच ठेवते. ओह! अच्छा, अच्छा. त्या दुकानातनं येतात का तुम्ही? द्या, द्या, द्या.
हे घ्या मॅडम.
मला द्या. हं, thank you.
Madam, थोडी तहान लागली आहे, पाणी मिळेल का?
हं. हां, एक मिनिट थांबा. मी आत जाऊन घेऊन येते.
हं.
हे काय? पाणी मागत होता आणि बाहेर येऊन बघते तर माणूसच नाहीये. हॅलो? तुम्ही पाणी मागितलं होतं. हं. खाली तर नाही गेला ना? हं, जाऊ दे. हं. कुठे गेला माहीत नाही. <gasps> अ, तू ते अ,
हं. हं. आ?
आत का आला तू?
का आत येणं वाईट आहे का? कोणा दुसऱ्याचं गिफ्ट वाउचर आपलं म्हणून घेणं वाईट नाही आहे का?
अ
हे सगळं वाईट नाही आहे का मग? पण अ, तुझ्या घरात माझं येणं तुला वाईट वाटलं.
हं?
ए, बऱ्या बोलानं तुझ्याकडे जेवढे पैसे आणि दागिने आहेत माझ्या सुपूर्द कर.
अ
जर नाही the less तर गळा दाबून मारून टाकेन.
हं, हं. हं.
चल जा लवकर घेऊन ये.
तुला माहिती आहे का मी कोण आहे?
स्वतःला वाघीण समजतेस का? जा आणि लवकर घेऊन ये.
हं?
जा म्हणतोय ना.
ओरडत काय? दागिनेच हवे आहे ना? थांब मी आणते.
हं?
हं.
लवकर काढ सगळे पैसे आणि दागिने, लवकर मला दे.
ओरडत काय? थांब देते. हं. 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 हे घे.
हम्म हम्म मी इथून पैसे आणि दागिने घेऊन गेलो हे जर तू कोणाला सांगितलंस तर तुझी काही खैर नाही, कळलं की नाही?
हं. नाही सांगणार.
हम्म.
हं. चोर साला. गिफ्ट देण्याच्या बहाण्याने सगळे दागिने घेऊन गेला. अरे बापरे! हॅलो?
हाय डार्लिंग, तुला पाहण्याची खूप इच्छा होते. मी तुझ्या घरी येऊ का?
नाही यार.
अगं फक्त एकदाच.
अरे म्हटलं ना नको येऊस.
तुला बघायची इच्छा आहे ग.
समज ना.
तुझा नवरा तर घरी नाहीये ना? एक गोष्ट सांग, तुझा नवरा घरी कधी येईल?
त्याला यायला दोन दिवस लागतील असं सांगितलं होतं.
मग कशाला चिंता करतेस? मी आत्ताच घरी येतो ना.
ठीक आहे, ओके. हं. हां? हे काय? आत्ताच तर फोन करून कट केला होता. इतक्यातच आला का? कदाचित घराच्या जवळूनच फोन केला त्यांनी. अरे सुरेश, न सांगताच आलास?
मी इथे जवळच एका कामाने आलो होतो. विचार केला तुला भेटून जावं.
बरं बरं, ये आत. चल आत जाऊन गप्पा मारूया.
हं.
ये बस.
हं.
घरी सगळं ठीक आहे ना?
हो, घरी सगळं ठीक आहे मंजू.
हं. हं?
आ? आ?
यावेळी कोण असू शकतं? रमेश आला आहे की माझा नवरा? ठीक आहे ठीक आहे, तू तिथे लप, मी जाऊन बघून येते.
आ? हां.
ओके? जा लवकर.
हां.
Hi darling.
अरे तू आत्ताच तर फोनवर बोलला, इतक्या लवकर आला?
<chuckles>
बाहेर का उभा आहेस? आत ये ना.
<chuckles> हम्म.
चल आत जाऊया.
थकलेला दिसतोयस.
हं.
कॉफी पिणार की चहा करू?
यात विचारायचं काय आहे? तुला तर सगळं माहितीच आहे ना?
हं, माहिती आहे.
<laughs> अहं, अहं, अ, अ,
हां? अरे बापरे! मला वाटतं माझा नवरा गावावरून आलाय. ठीक आहे, तू ना पलंगाच्या मागे जाऊन लप.
अहं. हो ठीक आहे. अ, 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 अ,
अरे, हा कोण आहे?
अ, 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 हा कोण आहे?
तू कोण आहे रे?
अ- अ- अरे तू कोण आहे रे?
चल जा.
अरे तू जा.
अरे तुम्ही आलात? दोन दिवसांनी येणार होतात. अचानक कसं काय आलात? काय झालं?
हे घे.
हां? अरे बापरे! मी तर फसली.
कशी आहेस? ठीक आहेस ना?
हो, मी तर ठीक आहे हो. ते सगळं ठीक आहे. तुम्ही म्हणाला होता दोन दिवस लागतील यायला. अचानक तुम्ही आलात?
बस काम लवकर झालं आणि मी लवकर परत आलो. तुझ्याशिवाय माझं मन लागत नव्हतं.
ठीक आहे, तुम्ही आधी फ्रेश होऊन जा. आपण नंतर गप्पा मारूया.
अरे थोडंसं आपण आनंदाने बोलू शकतो ना?
असं कसं मी तुमच्यासोबत अगदी आनंदात गप्पा मारू शकते? आपल्या डोक्यावर किती कर्ज आहे माहिती आहे ना? तुम्ही तर नेहमी कामाच्या बहाण्याने बाहेर चालले जातात. तीन महिन्याचं घरचं भाडं पण द्यायचंय.
घाबरू नको, देव सगळं सांभाळेल.
हं, किराणाच्या दुकानाचे पण आठ हजार द्यायचे आहेत.
मी म्हटलं ना देव सगळं सांभाळेल. तू कशाला चिंता करतेस?
तुलाच भरावं लागेल.
मी नाही, तू. तुलाच भरायचं आहे. माझ्याच्याने नाही होणार.
अरे तुलाच तो बोलतोय.
तुलाच म्हणतोय.
वीज बिल पण तीन हजार भरायचे आहेत.
ते पण तो पाहून घेईल. तू चिंता करणं सोड ग.
विजेचं बिल तुलाच भरायचंय. तू फसलास रे.
आ, नाही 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 नाही, मी नाही भरणार आहे.
भाजीवाल्याला दोन हजार रुपये द्यायचे आहेत.
तू कशाला चिंता करतेस? मी म्हटलं ना देव सगळं पाहेल.
अबे,
अबे मघासपासून
हां?
मगासपासून तो बघून घेईल, तो बघून घेईल म्हणतोय.
तो बघून घेईल तो बघून घेईल म्हणतोयस, मग तू काय बघणार आहेस?
मग तू काय बघणार आहेस?
ए, कोण आहे तुम्ही दोघं?
तुझा बाप आहे रे.
तुम्हाला तर मीच बघतो.
अरे तुझ्या बायकोलाच विचार. चल.
घरात कसे काय शिरले?
ए, ए, ए.
अरे पळ पळ पळ.
अरे कुठे जाताय?
अरे
ए, ए थांबा.
अरे
अरे पळ लवकर
ए,
याचा दरवाजा कुठे आहे?
पळ.
अरे पळा.
अरे थांबा म्हटलं ना मी.
अरे लवकर पळ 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 लवकर.
अरे पळ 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 पळ.
कुठे पळताय?
अबे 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 जा ना तू.
ए, ए थांब थांब, मी तुम्हाला दाख- कुठे जाताय?